पण ज्या प्रकारे आता जो अपराधी आहे ज्या गोष्टीप्रमाणे एन्काउंटर झालाय त्या पोलिसांचा मी पहिला आभार मानते की त्यांनी एवढ्या मोठ्या हेनी बिघडणी आज एवढा एन्काउंटर केला आणि आमच्यासारख्या महिलांना एक न्याय मिळाला बदलापूरमध्ये सध्या जो दोन चिमुकल्यांवरती अत्याचार झाला होता त्याचप्रकरणी जो अक्षय शिंदे हा अपराधी ज्याला पकडलं गेलं होतं त्याचा एन्काउंटर झालेला आहे सो ती खूप चांगली बी आमले है ये जो काम हुआ और बहुत पहले होना चाहिए था कोई भी आरोपी ऐसा कांड करके बचना नहीं चाहिए और इस घटना की वजह से सबको तो सीख मिलेगा कि ये कोई भी बलात्कार करने से पहले सौ सो बार सोचेगा कि इसका अंजाम क्या होगा एकनाथ शिंदे साहेब तसेच उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या मना आभार आणि महारा राज्य सरकारचंही मनापासून आभार आणि त्याच्यासाठी मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि फडणवीस साहेब यांचं सा खूप मोठा आभार मानते की अशा नराधमाला अशी शिक्षा होणं फार गरजेचं आहे